रामकृष्ण हरिमंडळी, किंग नावाचं जे नेपेर आहे ते तोडलं. बघा आता ऊस तोडायला चालले. दुपारच्या गायांचं जरा आज उशीरच झालाय. आपली दा आहे घरी, आता घरी गेल्यावर धावते तुम्हाला. हा पण आजवर ऊस तोडून घेते. घाम आलाय भरपूर. ताई म्हणत्या नुसती पळत पळतच काम करते, पण काय करता, विलाज नसतो, करावा लागतंय शेतकऱ्याला. नाही केल्यावर आपल्याला तरी कोण देणार आहे या. त्याच्यामुळं म्हणलं चला घेऊ पाटा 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 करून उरकून दावते ऊस तुम्हाला. सान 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 सान. बघा आपलं गव्हाणीचं काम चालू झालेलं आहे, बऱ्यापैकी आवरले.
म्हणली का माझ्याकडून एक नाही बोलणार गडी. गडी बोलणार नाही, मिस्त्री बोलणार नाही माझ्याकडून. म्हणली तुमचंच खरं एकच तुमचं सांगायचं.
राम राम सगळ्यांना. आज आपल्याकडं कालच्या धरून मिस्त्री आले. तर एक तर मिस्त्री लय काम असल्यामुळे, लोड असल्यामुळे येत नव्हते, पण मिस्त्रीने आले तर 2 दिवसात कचाटा दावला, 2 दिवसात गावानच पुरी केली. बघा गावान कशी झाली, क्वालिटीची क्वालिटी एक नंबर, क्वांटिटी बी एक नंबर. गव्हाणीचा आरशे सारखीच, आता सारखीच पिक्चर सारखीच गावान होणार आहे. तुम्हाला अजून 2 ते 3 दिवस बाकी, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आमच्या मिस्त्रीचं काम कसं चाललंय, मिस्त्रीला दाव जरा कसं काय दानका चाललाय मिस्त्रीचा. ये येऊ दे इकडं चल. बाबा कसं काय मिस्त्रीचं क्वालिटी, दुरीतच काम चाललंय. द्वाऱ्या बिऱ्या लावून मिस्त्रीनी कड्या बिड्या सगळ्या व्यवस्थित बसवल्या. मिस्त्रींना म्हणलं आपले काय नाही बरोबर आहे. बोला हो मिस्त्री, बोला थोडं. राम राम का सांगा की क्वालिटी क्वांटिटी का.
बघा आपलं काम चालू आहे गव्हाणीचं. रामकृष्ण हरी मंडळी, आपले आहे गव्हाणीचं काम चालू आणि त्याच्यासाठी इटा घेते भिजून. चला धावते आता, इटा झाल्यात भिजून आपल्या. गव्हाणीचं काम कसं काय चाललंय कसं नाही त्याची तुम्हाला चला थोडीशी माहिती देते. पाईप अगोदर आपल्या इकडं सोडते पाणी, सारं सारं पाणीच पाणी झालंय. हा बघा ही आपले कसं या दोन गाड्या कच आणलेली होती, बऱ्यापैकी एक गाडी संपलेली, आता काय थोडीफारच राहिलेली, बाकीची कमी पडली तर गुरांचे लईच हाल चालले. तिकडं बांधाव का तिकडं बांधाव, गाया इकडं सोड तिकडं सोड, इकडून भान तिकडून भान, लय म्हणजे रांकीला लागून जाईन ती पण. गव्हाण महत्वाचीच आहे या. एकदा गव्हाण झाली की झंझटच नाही राहायची. कसं भरपूर असा संघर्ष करून कुठंतरी हे दिवस बघण्यासाठी आलेले आहेत. त्याच्यामुळं तुम्ही सर्वजण असा थोडा थोडा संघर्ष करीत राहा, एक ना एक दिवस वेश मिळतच 100%. फक्त दम धरायचा, दम धरला ना 100% एक ना का लगेच मुंडकं मोहरं घेतला आणि लगेच हो का चोळा लगेच.
पूर्ण दिवसभर काम जातं या. कसं माणसं घरी कामाला असल्यानंतर इरबळ काम सुधरत नाही. गुरांचं बघायचं व्हायलंच, घरातलं बघायचं व्हायलंच, शेतातलं बघायचं, चारा आणायला जायचा, भरपूर अशी कामं चालू आहेत. आता धाराचा टायमिंग झालाय, गाया पाणी दावायच्यात, थोडेफार शेणं पडलेले असते ती उचलून फेकायच्यात, मुक्त गोठा बी करून टाकायचा आहे आत्ता लगेच. कमान तर आपल्याला भरपूर असा शेणाचा त्रास होतो या, त्याच्यामुळे आता मुक्त गोठा पण करून घेतो. ते एकदा मुक्त गोठा झाला म्हणजे बनबनच नाही. तुम्हाला मिस्त्रीन ती दावते त्यांचं काय काय चाललंय ती मिस्त्रीचं आणि त्यांचं. हो का, आपल्या इकडं गाय आहेत,
ते म्हणतात ते बरोबर आहे.
अशा गाया इकडून इकडल्या साईडने बांधल्यात. बघा
तुमच्या लक्षात आलं का? तिथं एक
ही भिंत ह्याच्यावरती हवा जाण्या येण्यासाठी मोकळं ठेवलेलं या.
परत इथं एक. ती लय मला कसं तरी वाटतंय.
इथं
ते बरोबर आहे, मी
रस्ता ठेवलेला आहे
तिथं एक खाली, तिथं 2 फुटावर. आता तिथलं झालं की डायरेक्ट 2 फुटा तिथं डायरेक्ट बरोबर.
जाण्या येण्यासाठी, चारा घेऊन किंवा नडी अडचणीला मधनं इकडली तिकडं गाया आणायच्या म्हणलं तरी पण.
मग लय करून म्हणल्यावर आता तुम्ही म्हणताय जिथून तिथं घेतलं तिथं एक हाणायची आणि परत तिथं एक हाणायची, म्हणजे बाहेर खाली खूप वाटायची. ते नाही उपयोगी त्याची. अचानक एखाद्या काही मारायला की आज गेलं.
इकडं आपलं मुरगास किंग आहे, त्याला पूर्णपणे असं शेणखत घालून घेतलेलं आहे आपण. काय होतं एकदा शेणखत टाकलं ना आणि कोंबड्या ज्या आपल्या हो का पूर्ण असं शेणखत टाकलेलं आहे, म्हणजे कोंबड्या इसकाटून घेतात असं. कोंबड्या आहेत आपल्याकडं भरपूर, इकडं दिसतच असते. आणि शेणखत टाकल्यानंतर रानाला जरा आणखीन आता बऱ्याच बऱ्याच वर्ष झाले ही लावलेलं, जवळजवळ 2-3 ते 3 वर्ष झालेलं ही घरापासलं लावलेलं. वरचं बी वर पण आहे, वरचं बी हो का असं आपलं शेड दिसतंय, पाठीमागं बी तेवढंच आहे, इथं पण तेवढंच आहे. असा आपला परिसर दिसतोय या. हा समोर दिसतोय हा आपला ऊस आहे. हे नारळाचे झाड इथं. हे आपली जुनी बैलगाडी आणि हे टिपाड आहे का, याच्यामध्ये आहे गोमित्र. आपण काय करतो कंपल्सरी गोमित्र धरतो आणि आपल्या शेतीला त्याचा वापर करून घेतो तो. बघा तुम्ही ते गोमित्र धरा, गोमित्रापासून भरपूर असा आपल्या शेतीला फायदा आहे. ही आता घाण उचलायची, उद्याच्याला उचलू आणि पूर्णपणे संपूर्ण गव्हाण अशी भरून घेऊ घाणीने. गव्हाण पण भरायला लागेल ना आता मटेरियल भरपूर असं. ही जुनी आपली पहिली जुनी आपल्याकडे बैल होते शेतीची पाळी पेरणी करण्यासाठी, पण आता कसं दिवसाना दिवस ऊस लावल्यानंतर आपल्याला शेतातला राब कमी प्रमाणात झालेला या, <coughs> त्याच्यामुळे बैलगाडीचा काय आता आपण वापर करत नाहीत. बघा कोंबड्या हो का असं खताचं ना मस्त असा पीठ करत्यात.
हे आंब्याचं झाड आहे, इथं संत्रीचं झाड आहे, इथं कडीपत्त्याचं झाड आहे. मग झाडं पण भरपूर लावलेले आहेत आपण आपल्या शेतामध्ये आणि झाडांची गरजच असते. झाडं, इथं शेवग्याचं झाड आहे. शेवगा असा आहे की आपल्याकडं त्याला कंपल्सरी शेंगा येतच राहते. तर कायमस्वरूपी बघा आता पूर्ण फुलाने गच्च भरलेला आहे. छोट्या छोट्या शेंगा बी आलेल्या आहेत. कंपल्सरी अशा शेंगा असत्यातच आपल्या. संत्रीला बी भरपूर अशा संत्र्या आलेल्या आहेत. आता फुलं लई लागले. तर कसं आता नवीन बार लागलाय, पहिला बार संपलाय, पण आता आता छान हो का अशी फुलं आलेत, मस्त बार लागलाय. आता खायला नाही ताडे, आता पहिला बार संपलाय, आता दुसरा बार लागलाय. आता लय छोट्या छोट्या संत्रे इथं. चला आता घेतो गाया पाणी पाजून पटकन, म्हणजे धारेला बसायला.